बापू ज्या राणा गेल्या इथं. तर नमस्कार सगळ्यांना. चालले आता हो का, हाय तर मावशी हाय तर तिकडे त्या आत्या हाय तर आमच्या आत्या आहेत, मी हाय, बाय हाय, हाय पाच पाच जणी हाय, तरी एक जण आलं नाही अजून.
जाणकी पार होत नाही पडली नाही नसतं लागलं नुसतं कणीस निघालं.
जी काल काढलंय ती हे करून घ्यायचंय, खुडून घ्यायचंय आणि मग परत दुसरं काढायचंय, कारण रात्री पाऊस आला त्याच्यामुळं काय आता
काय नीट भरली अशी एवढं आणि कणीस बी बारकं नव्हतं अगं, लय मोठं कणीस.
चाललंय खुडायचं पटापटा. वलीत पण कणसं भिजली आहे ना, भिजली रात्रीच्या पावसाने. आणि चिवला घेऊन आलोय शाळेतनं. चिवच्या पप्पाला काळजी वाटायची. चिवच पप्पा म्हणलं पोरींला घरी ठेवून जाऊ नको.
मला वाटतं ते ह्याच्यावर वारसा आणि वारसा निघल्यावर
इकडे या आजीकडे. चाललंय खुडायचं.
मला तर रात्री झोपत येईना, काय तुम्हाला सांगायचं.
आता
मग काय आहे तर भीती वाटायला लागली आता, वाटलं काढून ठेवलंय मग आता काय करायचं.
काल जेवढं काढलं होतं तेवढं खुडून झालं, एवढं काढलं होतं काल
लय खाजाव लय खाजावते
काय म्हणते ग,
असं. तर एवढं सगळं खुडून झालं आता, अजून परत काढायचं खुडायचं. रात्री पाऊस आला होता त्याच्यामुळे. आणि पाणी प्या बसलेत आता. आल्यापासून लय वास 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 केला आहे का नाही,
मग काय.
ते आता तेवढं झालं म्हणजे म्हणलं
कारण भिजलेली कणसं होती ती,
वाईट हाडकाय बी लागली ना, ती खाली ओलीच होती ना वाईच काय का खाली ओलीच होती.
हाडकाय टाकली व्हायचं. हम्म
फिरवले की तुम्ही खालीवर केली व्हायची.
बसलेत आता जेवण करायचं एक दीड तासाने.
ते मला तुमच्या दगड हलवाय पाहिजे हो, जेवण केलंय.
जेवून आलात ना सगळी? नाही तर माणसानं जेवायला सुद्धा म्हणल्या नाही तर.
तुम्ही काढायचंच उरका.
बरं आता आमच्याकडे काढायचंय आणि यांच्याकडे खुडायचंय.
हा.
तर चला काढाय बाईने चालू केलंय हो का. आता हे बाकीचं एवढं राहिलंय अजून,
काढा आता दोघी जण सपा सपा आम्ही करतो तुझी
इकडे एवढं काढायचंय. बरीच आहे बाजरी अजून काढायची. आणि पोरं आलेत इथं, पोरं आहेत तिकडं बाबळी खाली बसल्यात बघा त्या तिकडं, त्यांचं चाललंय तिकडं. आणि बापूंनी रान नीट करून घेतलं आणि आज मका टाकून घ्यायची.
आता वारगळी माणसं बसताय.
काय म्हणणं आहे तुझं? होय रानात आणली पण नुसती उन्हात फिरते, तिला पाहिजे फोन. तर तिकडं थोडंसं आता जेवायला सुट्टी करायची आहे. निम्म्याच्या पुढं झालं म्हणायचं काढून हे करून. तिकडं बापूंचं चाललंय मेथी शापू हे विस्कटायचं, कारण मका टाकायची ना, मग मकातच टाकायचं. बरोबर दोन्ही पण पिकं निघतात. मका निघती म्हणजे मका मकाच्या अगोदर भाजी निघून जाते आणि भाजीच्या पैशात त्या आळीचं औषध वगैरे मारता येतं मकाला, असं बापूंचं डोकं.
बाप्पाला मी ना मग आता काय विस्कटत होता
शेपा
तुम्हीच काय म्हणता?
काय नाही, शेपा इस काटली पाच किलो, दोनशे वीस रुपये किलो शेपा या.
हां हो शापूची.
मग ते खाली इस काटली बघा दहा गुंठ्यात शेपा मकत मकत हा हा.
हा मग
आणि आता मी ती आणली दहा किलो.
लय खाली जाईल का बी बापू?
हम्म
लय खाली जाईल का बी?
काय नाही, काय नाही होत, खाली जाऊ नाही तर वर राहू.
नाही ना,
दोन तीन हजार रुपये नाही.
कारण मका अजून पेरायची, मग ट्रॅक्टर ही नाचायचं, ट्रॅक्टर ही नाचायचं म्हणल्यावर खाली नाही जावं नाही
आता ट्रॅक्टर यायचा आहे. नाही काय अजिबात नाही काय अडचण, ट्रॅक्टरनेच पेरायची. मग आल्यावर सांगेन तुम्हाला कशी झाली ती ट्रॅक्टरनी इस काटल्या.
ना. बर चालतं.
हा हम्म आता मी ती इस काटतो.
हा गेल्या वेळची पेरलीच होती मका आम्ही, आता मेथीच काटायची. बरं असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला रानातला व्हिडिओ सांगा. अनुष्का ज्ञा ज्ञानो चिऊ अण्णा चौघं पण आलेत रानात शाळेत आल्या. पोरींचं चाललंय आपल्या इकडे खेळायचं, त्या नाहीत हालत बाबळी खालनं, पण ही येडपाट बसानाच आहे झाडाखाली आणि ऊन लागतंय लय. आता तिला फोन देते आणि बस म्हणते इथं. असू द्या, बाय सगळ्यांना. बाय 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 कर सगळ्यांना. इकडे बघ, बाय बाय. नका ही बाबळीचं झाड, ह्या बाबळीच्या झाडाखाली आमचं बाप्पू असतात बसलेलं. म्हणजे आपलं घरी काय काम असलं की आपलं रानात येऊन बसतात इथं, मस्त वाटतं गार. त्या वायरीला लय हे करू नका, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगायसाठी इकडं आली आहे.
काय बघ ना.
वायर हातारलेली इथं काय नाही.
ते शेवग्याच्या बिया आहेत.
हां असं द्यायचं सगळं पोरींचं खेळायचं चाललंय. हां बाय बाय सगळ्यांना.
इकडे तुला कधी.